Washim जिल्ह्यातील नगर परिषद व नगरपंचायत निवडणुकीसाठी काँग्रेसची आढावा बैठक. चार नगर परिषदांवर सत्ता आणू, आमदार अमित झनक यांचा दावा. आगामी दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Washim जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक आज Washim येथे पार पडली. या बैठकीत जिल्ह्यातील कारंजा, Washim, Risod, Mangrulpir या चार नगर परिषदांसह मालेगाव नगर पंचायत निवडणुकीसंदर्भात पक्षाच्या रणनीतीवर चर्चा करण्यात आली. या बैठकीचं अध्यक्षस्थान आमदार अमित झनक यांनी भूषवले. यांनी निवडणूक लढवणाऱ्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेत पक्षाच्या विजयासाठी आवश्यक दिशानिर्देश दिले. यावेळी बोलताना आमदार झनक म्हणाले, Washim जिल्ह्यातील सर्व पाचही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीच्या सहकार्याने सत्ता प्रस्थापित करेल असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. त्यांनी कार्यकर्त्यांना संघटन मजबूत ठेवून जनतेच्या प्रश्नांवर आधारित प्रचार करण्याचं आवाहन केलं. बैठकीला जिल्हा काँग्रेसचे पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, महिला व युवक काँग्रेसचे प्रतिनिधी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
हो भाऊ, आज आढावा बैठक झाली, काय म, भूमिका आहे आणि महाविकाससोबत जाणार आहात, एक एकत्र लढणार आहात, काय राहणार आहे?
Washim जिल्ह्यातील जी सार्वत्रिक नगरपालिका नगरपंचायतची निवडणूक आहे त्यामध्ये कारंजा, मंगरुळपीर, Washim, Risod मा आणि मालेगाव अशा पाच ठिकाणी निवडणुका होणार आहेत. आज आम्ही काँग्रेस पक्षातर्फे त्यांच्या मुलाखतीचा कार्यक्रम इथे ठेवला होता. कार्यकर्त्यांच्या भावना अतिशय चांगल्या पद्धतीने निवडणूक लढण्याच्या आहेत. काही ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून विचार करण्याचे सुद्धा कार्यकर्त्यांनी त्यांचे विचार व्यक्त केलेले आहेत की बाबा आपण सगळ्यांची चर्चा केली पाहिजे, समविचारी पक्ष असतील त्यांना सोबत घेण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे असं काही ठिकाणी कार्यकर्ते बोलले. काही ठिकाणी कार्यकर्ते म्हटले की आपली जर परिस्थिती चांगली असेल तर आपण एकट्याने पुढे गेलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींचं अवलोकन करून आम्ही पक्षश्रेष्ठींशी चर्चा करून यामध्ये लवकरात लवकर निर्णय घेऊ.
कुठं घेतलंय का सोबत अजून?
आज आज तरी किशोरदातीची परिस्थिती तुम्हाला आज कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेण्याचाच मूळ मानस आमचा होता, कारण की ज्यांना निवडणूक लढायची आहे त्या लोकांना काय परिस्थिती तिथली आहे, त्यांना कसं पद्धतीने लढायचं आहे, शेवटी कार्यकर्त्यांचा मान सन्मान निवडणूक कार्यकर्त्यांची आहे, त्यामुळे त्यांच्या पद्धतीनंच ही निवडणूक आम्ही लढू असं तुम्हाला सांगतो.
एकत्र लढायचंय का असं तुम्ही ठरलंय कुठं की एकटा लढायचं?
आम्ही चर्चेमध्ये नक्कीच आहोत. महाविकास आघाडीची आमची चर्चा इथे आदरणीय खासदार संजय देशमुख साहेब असतील, त्याच्यानंतर आपले बाबाराव खडसे असतील राष्ट्रवादीचे, या सगळ्यांसोबत आमच्या चर्चा चालू आहेत. आपण खूप लवकर या बाबतीत चर्चा करतोय, कारण की अजून सात तारीखच आहे. कार्यकर्त्यांचे आम्ही विचार आज घेतलेले आहेत, त्यांनी नक्कीच आम्हाला शाश्वती दिली की आपण चर्चा करण्यास काही हरकत नाही.
वेळ कमी आहे प्रचाराला, अवघे चार ते पाच दिवस मिळाले.
मुळात हा निवडणूक कार्यक्रमच कसा ठरला असं म्हणजे पहिले अशीच चर्चा होती की वीस दिवसात कार्य निवडणूक संपेल, पण आज आपण बघतो की कार्यक्रम इतक्या लंब्या पद्धतीनेच आहे आणि का यामध्ये जे उमेदवार आपले कार्यकर्ते आहेत त्यांची धावपळ नक्कीच यामध्ये होणार आहे. पण नक्कीच सगळे मिळून ही निवडणूक आम्ही चांगल्या पद्धतीने लढू.